बीड जिल्हास्तरीय रायफल शुटिंग स्पर्धेत चिरंजीव तानाजी काळे याने पटकावला प्रथम क्रमांक. सर्वस्तरातून होतोय अभिनंदनाचा वर्षाव. श्री महालक्ष्मी विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा. बीड दि. 20 प्रतिनिधी. बीड जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने घेण्यात आलेल्या बीड जिल्हास्तरीय रायफल शूटिंग स्पर्धेत 10 मीटर वयगट 17 शिदोड येथील श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थी तानाजी काळे याने यशस्वी कामगिरी करून प्रथम क्रमांक मिळवत श्री महालक्ष्मी विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. चिरंजीव तानाजी काळे याच्या या उज्ज्वल यशाबद्दल त्याच्यावर सर्वस्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. 4 ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या विभागीय स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. बीड शहरापासून जवळ असलेल्या शिदोड येथील शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळ बीड संचलित श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी तानाजी सुभाष काळे या विद्यार्थ्यांस पिस्तॉल शूटिंगची लहानपणापासून आवड आहे. ही आवड जोपासण्यासाठी तो सातत्याने धडपड करत आहे. तो दररोज सराव करून या स्पर्धेत अधिक निपुण होण्यासाठी तो प्रयत्नशील असतो. त्याने आतापर्यंत विविध स्पर्धासह शालेय स्तरावरील स्पर्धेत तालुका, जिल्हा आणि विभागीय स्तरावर पिस्तॉल शूटिंग स्पर्धेत भाग घेऊन घवघवीत यश संपादन केले आहे. काल बुधवार दिनांक 1001 रोजी बीड जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने जिल्हास्तरीय रायफल शूटिंग स्पर्धा 10 मीटर वयगट 17 बलभीम महाविद्यालयात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेसाठी चिरंजीव तानाजी सुभाष काळे सहभागी झाला होता. या स्पर्धेत त्याने प्रथम क्रमांक मिळून त्याने श्री महालक्ष्मी विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. त्याच्या या यशाबद्दल त्याचे शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष गणेश वाघ सर, सचिव नामदेव वाघ सर, लेक लाडकी अभियानाचे बाजीराव ढाकणे, गावातील प्रतिष्ठित नागरिक राजेश भाऊ देवकते, संतोष नरवडे, त्याचे वडील सुभाष काळे, शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय चव्हाण सर, आत्माराम वावळ सर, श्रीमती फाटे, श्रीमती साळुंके, श्रीमती सानप मॅडम यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह नातेवाईक आणि मित्र परिवारांनी त्याचे अभिनंदन करून त्यास पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. येत्या 4 ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर.